maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिद्धार्थ स्पोर्ट्स अकॅडमी समर कॅम्प आज समाप्त झाला. एका महिन्यामध्ये सिद्धार्थ स्पोर्ट अकॅडमी यांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अनेक विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलं. पिंपरी वाघेरे पिंपरी वाघ गाव पिंपरी रिपीट पिंपरी वाघेरे पिंपरी गाव येथे या समर कॅम्पचे आयोजन करण्यात आलं होतं. एका महिन्याचा कालावधीमध्ये हा समर कॅम्प संपन्न झाला. यामध्ये ज्या मुलामुलींनी सहभाग घेतला होता, सहभाग घेतल्यानंतर पहिली रँक, दुसरी रँक अशा रँकमधील मुलामुलींना आमदार अण्णा बनसोडे यांच्या हस्ते मेडल तसेच प्रस्तुती पत्रक देऊन सन्मान करण्यात आला. पहिल्यांदा आम्हाला पाण्याची सुद्धा भीती वाटत होती, मात्र इथल्या प्रशिक्षकांनी आम्हाला खूप समजावून सांगून आज पोहू शकतो, नक्की पुढे प्रोफेशनल पोहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी चिमुकल्यांनी सांगितलं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
समर कॅम्प होता, कसे पालकांसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत शिकवताना काय कसे अनुभव आले?
मुलं पण खूप ॲक्टिव्ह आहेत आणि पॅरेंट्स पण खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यामुळे आम्ही 100% देऊ शकतो. आणि प्लस आम्ही आता खूप काही आता पुढे ॲडव्हान्स बॅचेस वगैरे चालू करतो, तर आमचं होप्स आहेत की सगळ्या मुलांनी परत एनरोल करा आणि आमची अशीच अपेक्षा आहे की मुलं घडली पाहिजे. PCMCमध्ये जे पूल्स आहेत त्याचा यूज झाला पाहिजे I think. आणि ते आपल्याकडे खूप छान वाघेरे पूल हा खूप छान आहे, कवर्ड पूल आहे आणि त्यामुळे आम्ही ते क्लासेस घेतो. आता नेक्स्ट
एकंदरीत आजचा तुम्ही ॲडव्हान्स जे समर कॅम्प आयोजित करण्यात येत आहे, त्याचं एकंदरीत काय फीस लावले गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही नियम किंवा अटी आहेत का?
आता आपण फी जे स्ट्रक्चर ठेवलेलं ते आपण मिनिमम रेट्स ठेवणार आहे. बाहेर जे फीज घेतात 10 to 15,000, पण त्यामध्ये जे ट्रेनिंग होतं त्यामध्ये आणि यामध्ये खूप फरक आहे. आमचं मोटिव्ह इन्कम नाही, आमचं मोटिव्ह आहे की मुलं घडली पाहिजे, असं आहे.
त्याच्यामध्ये नियम आणि शर्ती काय असं काही लावण्यात आलेलं आहे?
नियम असं आहे की तुम्हाला बेसिक स्विमिंग आलं पाहिजे.
मी पकडतो, तुम्ही फक्त थांबा.
स्विमिंग नहीं आता था. मैं पहले बहुत डरता था. मैं पहले यहाँ से वहाँ तक भी नहीं जा पाता था. फिर हम लोग को यहाँ फिर हम लोग को फ्लोटर के साथ प्रैक्टिस करवा के धीरे धीरे स्विमिंग सिखा दिया गया.
मैं थोड़ा डर लगा, पर वापस उसके बाद आ गई और मुझे फर्स्ट रैंक मिली.
मी कैवल्य बेंद्रे. मला पहिले बिलकुल पण स्विमिंग नाही यायची. पहिले मी खूप म्हणजे फिरायचो खूपच. तिथे हॉटेल असायचे आणि तिथे खूप स्विमिंग पूल्स असायचे. मग मला खूप इच्छा होती त्या हॉटेल्समध्ये स्विमिंग करायला, पण मला येतच नव्हती. मग जेव्हापासून मी इथं आलो माहीमध्ये, तेव्हा मला खूपच छान वाटलं स्विमिंग शिकून. आणि जेव्हा शिकलं ना, मला एवढं छान अनुभव आला. Thank you.
हो, या. काय सांग
नाही, आम्हाला खूप छान वाटलं स्विमिंग शिकलो इथं येऊन. पहिले खूप भीती वाटायची, पण जसं दीदीने खूप छान शिकवलं आणि आता मला खूप चांगली स्विमिंग येते. इनफॅक्ट मी सेकंड रँक आणला.
से सगळे सर्स आमचे कोचेसला जातात आणि ज्याच्यामुळे आम्ही शिकले ते सगळ्या दीदी आणि दादा लोकांना जातात.
झालं? काय सांगाल एकंदरीत एक महिना हा समर कॅम्प आयोजित केला होता. महानगरपालिका नेहमीच खेळाडू घडवण्यामध्ये पुढे असते. आज आपण समारोप करतोय. एकंदरीत काय तुमचा अनुभव होता या समर कॅम्पचा?
माझा अनुभव म्हणजे हे सगळे विद्यार्थीच आहेत, ज्यांनी आम्ही म्हणजे एक इव्हेंट घेतला, समर कॅम्प घेतला एक महिन्याचा. त्यात एक महिन्यात ह्या सगळ्या मुलांनी म्हणजे अजून ह्या अपेक्षा पण आहेत चांगले, बट ह्यांनी सगळ्यांनी जे मेडल काढलेत फर्स्ट, सेकंड, थर्ड, हेच माझं यश आहे पूर्ण.
निश्चितच आपण बघतोय की प्रत्येक वेळेस आपण कोरोना काळापासून जे आहे विद्यार्थी असतील, मुलं असतील, त्यांना ऑनलाईन शिक्षण आल्यापासून विद्यार्थी जे आहेत ते मोबाईलमध्ये गुंतण्याचा प्रकार जो आहे ते सध्या समोर येतं. काही मुलांचे डोळेसुद्धा खराब आणि याच्यातून ह्या असे समर कॅम्प आयोजित केल्याने काय फरक वाटतो?
काय
काय वाटतं आपल्याला या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मोबाईल आणि मूल का असे समर कॅम्प आयोजित केले पाहिजेत का इतरही?
केलेच पाहिजे, नक्कीच केलेच पाहिजे आणि सगळ्यांनीच ह्यात सहभाग घेतला पाहिजे की आज कसं मुलं जास्त करून फोनशी ॲडिक्टेड आहेत, म्हणजे कंटिन्यू फोन, यूट्यूब हे ते, तर ते सोडून थोडं बाहेरचे खेळ पण त्यांनी स्टार्ट केले पाहिजे आता.
ओके. एकंदरीत तू एक महिना इथे येऊन तू प्रशिक्षण घेतलं आहेस. तुझा अनुभव कसा होता? ज्यावेळेस शिकवताना जे प्रशिक्षक होते, कोणी रागवत होते की मायेने तुला शिकवत होते, कसा अनुभव होता तुझा?
मुझे मज़ा आया स्विमिंग सीखने। पहले मुझे डर लगा, पर अभी मैं बहुत खुश हूँ स्विमिंग सीखने।
कैसा सिखाते टाइम में जो कोच लोग हैं वो कैसे प्यार से सिखाते थे या कुछ रूडली भी सिखाते थे, कैसा अनुभव है तेरा?
कि कैसा कैसा एक्सपीरियंस था? वो थोड़ा गुस्सा करते थे पर वो मुझे पसंद आया, क्योंकि वो फिर प्यार में भी सिखाते थे इसलिए।
अच्छा, अभी तैरना आता है तुझे? स्विमिंग करना आता है?
हाँ हाँ।
काय तुझा अनुभव, काय सांगशील?
मला स्विमिंग लई आवडती.
तुझा
शौर्य तांबे रवींद्र.
काय वाटतं एकंदरीत तू एक महिन्यापासून इथे पोहायला शिकायला आला होता, आत्ता कसा वाटतं तुला? आज तू हे समर कॅम्प समाप्त होतोय, कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
स्विमिंग शिकताना आल्याच्या नंतर ज्यावेळेस तू स्विमिंगसाठी उतरत होता, त्यावेळेस तुला कसं वाटत होतं, काय अनुभव होता तुझा?
पोहण्याशी. ऋषी सर अँड ऋषी सर.
ये.
तुम्ही असे काय वाटतं, एक महिन्यापासून तू इथं समर कॅम्प आयोजित केला होता, यासाठी तू काय अनुभव आले?
खरं आम्हाला सगळं स्विमिंग शिकायचं श्रेय जे आहे ते श्रुतीदीला जातं आहे, प्रिन्स दादाला जातं आहे. खरंच यांनी खूप मेहनत केली आहे आणि त्यांचं सगळं असल्यामुळे आम्हाला इतकं छान शिकता आलं आहे, नाही तर काही नव्हतं असं. आणि खरा हा माझा दुसरा समर कॅम्प होता स्विमिंगचा आणि हा मला बेस्ट वाटला खरंच.
एकंदरीत तू आता या समर कॅम्पला आलेले होते, तर भविष्यामध्ये काय स्वप्न घेऊन तू या याच्यामध्ये,
मला आहे इच्छा खरं स्विमिंग करायची पुढे पण आणि मी करणार नक्की.
भविष्यामध्ये काय स्वप्न घेऊन तू स्विमिंग करणार भविष्यात?
स्विमर.
स्विमर म्हणून. हो या. एकंदरीत मे महिन्यामध्ये हा समर कॅम्प स्टार्ट झाला होता. तुमची मुलगी इथे प्रशिक्षण घेण्यासाठी आली होती, कसा अनुभव होता?
बरं, अनुभव तर एकदम खूपच छान होता आम्हाला. 1 मेपासून क्लास सुरू झाला. इकडे ॲक्च्युली प्रोफेशनल वेमध्ये घेतलं गेलं आहे, एकदम सेफ्टी बागडली गेली आहे. सगळे प्रोफेशनल वेमध्ये खाली पाण्यात उतरून लोकांची जी भीती होती पाण्याची ती सोडून, ती काढून आणि व्यवस्थित एकदम छानपैकी शिकवलं गेलं आहे. आम्ही ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स कोर्स पण पुढे करायचा विचार चालू आहे, कारण आत्तापर्यंत आम्ही एवढे प्रोफेशनल वेमध्ये घेतलेला स्विमिंग क्लास कुठेच पाहिला नव्हता. पुण्यामधला one of the best swimming class आहे. Thank you so much.
एकंदरीत आपण जर बघितलं तर करोना काळापासून मुलं जे आहेत ते मोबाईलचा वापर जास्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. या समर कॅम्पमधून आपल्याला अनुभव आलेले काय अनुभव आहेत? आपल्याला या समर कॅम्पमधून आलेले अनुभव काय?
एक अनुभव माझाच आहे की माझी मैत्रीण आहे, तिची मुलगी अगदी नुकतीच आणि इतकी पाण्यात घाबरवते की पहिले 15 दिवस तर आम्हाला असं वाटलं पैसे वेस्ट, पण आत्ता ती या स्पर्धेत सेकंड आली. एवढं सुंदर कार्य घेतला त्यांनी, तिची भीती आधी उतरवली, त्याच्यानंतर तिला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप घेतलं आणि आता आज स्पर्धेत ती दुसरी आली. एवढं सुंदर एक्सपिरियन्स मी कुठेच पाहिला नव्हता. खूपच छान एक्सपिरियन्स मिळाला आम्हाला. आणि thank you, म्हणजे तुम्ही प्रोफेशनल टीचर्स आहात, मेन तुमची सेफ्टी बघितली जाते. मला एकदम भीती नव्हती अजिबात माझ्या मुलीला पाण्यात टाकायची, कारण सगळे खाली व्यवस्थित पाण्यात उभे होते.
बेटा ये इकडं.
Elisha, thank you so much.
थांबा थांबा तसं.
काय सांगशील तू, एक महिन्यापासून इथे समर कॅम्पला आली होती आणि कोचचा कसा अनुभव होता? कोच कसे शिकवत होते तुला?
श्रुती मॅम, सर आणि खूप चांगलं शिकवतात. लास्ट टाईम मी थोडं जास्त इकडे शिकवलं आणि मला खूप आवडलं स्विमिंग इकडची. आता त्यांनी शिकवलं.
काय भविष्यामध्ये काय स्वप्न आहे तुझे?
मला मोठे होऊन एक स्विमर बनू शकते मी, काय कर असं खूप काय करू शकते मी आणि स्विमिंग मला आवडतं.
Thank you so much.
Siddharth sports academy च्या वतीने समर कॅम्प या ठिकाणी आयोजित केला होता. सिद्धार्थ स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्व व्यवस्था आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माझे सहकारी जयंत मरळीकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले पठाण सर, कांबळे मॅडम, ज्यांनी या समर कॅम्पमध्ये भाग घेतला ते सर्व मुलं मुली, त्यांचे पालक, आई वडील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सहकारी. गेली अनेक वर्षापासून पिंपरी चिंचवड परिसरामध्ये जयंत मरळीकर यांच्या नेतृत्वाखाली सिद्धार्थ अकॅडमी समर कॅम्प या ठिकाणी आयोजित केला जातो. मागील वर्षी हा समर कॅम्प याच ठिकाणी आयोजित केला होता. यावर्षी जो आयोजित केलेला समर कॅम्प आहे त्या समर कॅम्पमध्ये सर्व वयोगटातील एकूण 60 मुलामुलींनी सहभाग घेतला होता. मगाशी सांगत असताना एक मॅडमनी सांगितलं की 30 दिवस हा समर कॅम्प या ठिकाणी घेतला जात असताना खरं तर लहान मुलांना पोहण्याचा सराव किंवा त्यांना पोहण्याची तालीम किंवा त्यांना पोहण्यासाठी जे कष्ट आमचे जे समर कॅम्पमध्ये सर्व जे स्विमिंगचे टीचर्स, शिक्षक असतील, प्रशिक्षक असतील, त्यांनी खरं तर चांगल्या प्रकारे दिले असेल. आता या 2-3 पालकांनी जे मनोगत व्यक्त केले त्यातले या ठिकाणी व्यक्त होत असताना दिसते. वास्तविक बघितलं तर तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे. एक महिन्यामध्ये हा मुलामुलींसाठी जो टायमिंग हा खूप कमी आहे आणि मला वाटतं अंदाजे एकच तास ते एकच तास घेत होतो. नक्की मी या ठिकाणी अकॅडमीच्या प्रमुख या नात्याने सांगतो की पुढील वर्षी हा जो टाईम पिरियड आहे, दिवसाचा जे एक तास आहे तोही वाढवला जाईल आणि जे 30 दिवस आहे तेही वाढवले जातील. नक्कीच आपण या समर कॅम्पमध्ये सर्वांनी सहभागी होऊन सिद्धार्थ अकॅडमीचे जे आमचे टीचर्स आहेत त्यांचं मनोबल आणि आपल्या सर्व मुलामुलींचं टीचर्सच्या मार्फत जे मनोबल वाढवलेले, खरं तर त्याचं कौतुक करणं तितकं कमीच आहे. आपण सर्वांनी मनापासून यामध्ये सहभाग घेतला. आपल्या सर्वांना मनापासून मी पुढील काळासाठी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.